अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या गुरुपौर्णिमा आहे, मग गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आई वडिलांचं पाद्यपूजन कसं करायचं आणि गुरुपौर्णिमेचा उत्सव आपण कसा साजरी करायचा याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. उद्या गुरुपौर्णिमा आहे. उद्या सकाळी नऊ वाजता आपण लाईव्ह महाराजांचं अभिषेक घेणार आहोत. श्री सुक्त, पुरुष सुक्त अभिषेक आपण घेणार आहोत सकाळी नऊ वाजता लाईव्ह. आणि उद्या सगळ्यांनी आपण गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचा सण असतो. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे जो मार्ग आपल्याला दाखवतो ते गुरु. ते गुरु कोणी आहे? सगळ्यात प्रथम आपले आई वडील हे गुरु असतात, नंतर बाकीचं आपलं कार्य सुरू. तसंच आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला आई वडील हे असतात. खूप जण काय करतात, आई वडिलांनाच हे नाही करत, किंवा मग काही काही जणांचे आई वडील पण तसे असतात, हट्टी असतात. कसं असतं मग गुरुस्थानी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या आई वडिलांचं पाद्यपूजन करायला पाहिजे. खूप जण काय करतात मग ह्या मठामध्ये जा, त्या मठामध्ये जा, इकडे जा, तिकडे जा, पण आपल्या घरी जे आपले आई वडील आहे त्यांचं पाद्यपूजन करायला पाहिजे. आई वडिलांना दोघांना बसवायचं. मी आता व्हिडिओमध्ये दाखवल, एक दोन वर्षापूर्वी मी आई वडिलांचं पाद्यपूजन केलं होतं, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आई वडिलांना बसवायचं, त्यांचं पहिले त्यांना विनंती करायची की तुम्ही आम्ही पाद्यपूजन करतो ते स्वीकारा. पाण्याने पाय धुवायचे पहिले आई वडिलांचे, नंतर दुधाने पाय धुवायचे आणि ते पाणी थोडं अंगावर शिंपडून ते पाणी घराभोवती टाकून द्यायचं. उद्या प्रत्येकाने प्रत्येकाने आपल्या आई वडिलांचं पाद्यपूजन करावं. जे स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणून घेता, जे स्वतःला समजून घेता असेल मी महाराजांचा सेवेकरी किंवा हे असेल, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांचं पाद्यपूजन उद्या दिवसभरात कधीही करा. हे तुम्हाला कळकळीची विनंती आहे. खूप जण म्हणणार दादा आमच्या आई वडील इथं नाही, आमच्या आई वडील बाहेर गावी असतात, दुसरीकडे असतात. मग तुमचे मिस्टर, आपल्या पतींचे पाद्यपूजन करायचं प्रत्येकाने. कारण काय होतं, ह्या गोष्टी कोणी सांगत नाही. आपल्या तुमचं जे नवरा असेल त्याचं उद्या पाद्यपूजन करावं प्रत्येकाने. नवरा कसा असू द्या, चांगला असो वाईट असो कसा असो त्यांना बसवायचं, खुर्चीवर बसवा, पाण्याने दुधाने त्यांचे पाय धुवा, गंधाक्षता फुल लावायचं, त्यांचं दर्शन घ्यायचं. कारण की नवरा पण हा गुरु असतो. आपले हे भौतिक जे गुरु आहे हे देहधारी गुरुच आहे, हे विसरतो आपण आणि दुसरीकडे भटकत पडतो. तसं नाही करायचं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात पहिले आपल्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल नसेल तुमच्या याच्यावर, नसले काही प्रॉब्लेम नाही, मूर्ती असेल त्याच्यावर अभिषेक करावा. स्त्री सुक्त, पुरुष सुक्त, दूध, पाणी, पंचामृत, दही याच्याने सगळ्यांना अभिषेक करावा. उद्या सकाळी नऊ वाजता आपण लाईव्ह अभिषेक घेणार आहोत. ते अभिषेक झाल्यानंतर आपले आई वडील असेल, आई वडिलांचं पाद्यपूजन करा. सासू सासरे असेल पाद्यपूजन करा. सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, कधी करा. ते केल्यानंतर तुम्ही तुम्ही जर लग्न झालेलं असेल तर आपल्या नवऱ्याचं करायचं. आता खूप जण म्हणतात दादा आम्ही अनमॅरिड आहे, आम्ही कोणाचं करायचं? आई वडिलांचं करायचं. आई वडील लांब असेल काय करायचं? त्यांची आई वडील लांब असेल आठवण काढा बस. किंवा तुमचे जे गुरु असेल गुरूंचं पण पाद्यपूजन उद्या करावं. कोणी हॉस्टेलवर राहत असेल, कुठे राहत असेल, गुरूंचं पण पाद्यपूजन करा. उद्या जेव्हा महाराजांचं गुरुपद घ्यायचं तर महाराजांच्या चरणावर तीन पाया पाणी टाकायचं. महाराजांना म्हणायचं, महाराज तुम्ही आमचे गुरु आहात, आम्ही असं स्वीकार करतो, प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमा आम्ही करत असतो. महाराजांनी एक नारळ ठेवायचं, दक्षिणा ठेवायची. महाराजांना म्हणायचं की महाराज तुम्ही आमचं गुरुपद घ्या, आम्ही आजपासून स्वामी चरित्र असेल, अकरामाई जप असेल, हे आम्ही करू. महाराजांना तुमच्याकडून काही नको. जसं आपल्या आईवडिलांना आपल्याकडून काही लागत नाही, काही लागत नाही, तसंच आपल्या गुरूंना तुमच्याकडून काही लागत नाही. गुरु म्हणजे जो मार्ग दाखवतो तो गुरु. गुरु हा छोटा मोठा असं काही नसतं, गुरु स्त्री पुरुष असं काही नसतं, हे लक्षात ठेवा. उद्या गुरुपौर्णिमा आहे तर उद्या गुरूंचे पाय धुतले पाहिजे. पाय जर नाही धुतले तर पाप लागतं, लक्षात ठेवा. मग गुरु म्हणजे आपले आई वडील, तुमचे नवरा असेल, हे असेल, गुरु म्हणजे भाऊ पण असू शकतो. गुरु म्हणजे तुमचे जे मार्गदर्शन करतात ते गुरु. बस, सरळ सोपं लक्षात ठेवा. जो मार्ग दाखवतो आपल्याला, सरळ रस्ता दाखवत असेल, जो मार्ग दाखवतो असेल, जो चुकलेल्या वाट्यापासून दुसरीकडे नेत असेल किंवा चांगल्या वाट्याला नेत असेल तर तो गुरु म्हणावा. बस, सरळ सोपं. उद्या पाद्यपूजन करायचं, आई वडिलांचं करा, आपल्या नवऱ्याचं करा. ते केल्यानंतर उद्या एक संपूर्ण स्वामी चरित्र वाचावं. उद्या अकरा माळी जप करावा. उद्या ज्यांनी गुरुमंत्र घेतला, कान फुकले गुरुमंत्र घेतला, त्यांनी गुरुपौर्णिमेचा उपवास करावा, संध्याकाळी उपवास सोडावा.
ज्यांनी आता ज्यांनी गुरुमंत्राचा गुरुमंत्र घेतला असेल, गुरुमंत्राचा उपास असेल त्यांचा, तर उद्या गुरुचरित्राचं कसं करायचं उद्यापन? उद्या तुम्ही नैवेद्य आरती करा, वरण भात भाजी पोळी करायची. ते घरामध्ये कोणी न कोणी जेवणार असतं, प्रत्येकाने प्रसाद घ्यावा. आणि ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे देहधारी गुरुकडून त्यांनी उपास रात्री सोडावा. उपास रात्री सोडायचा. उद्या दिवसभर जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण करायचं. आपले आपले जेवढे जेवढे गुरु असेल त्या गुरूंच्या जवळ उद्या बसावं. ते काही दोन चार गोष्टी चांगल्या सांगतील ते करा. आपल्या गुरूंना उद्या अवश्य भेटावं. असं नाही फक्त गुरुपौर्णिमा म्हणून गुरुला जाऊन भेटायचं. गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचा हात आपल्या डोक्यावर असला ना आपल्याला कसलीही चिंता नाही, लक्षात ठेवा. म्हणून उद्या आपल्या जे मार्ग दाखवतात ते गुरु असता. आपल्या आई वडील गुरु आहे, नवरा पण गुरु आहे आणि आपले देहधारी गुरु असतात जे आपल्याला मार्ग दाखवतात त्यांना पण अवश्य भेटावं, अवश्य भेटावं, त्यांना त्यांना भेटावं, दर्शन घ्यावं, पाद्यपूजन करावं, त्यांच्याजवळ बसावं, त्यांचा हात आपल्या डोक्यावर ठेवावा आणि गुरूंना हालचाल विचारायची, कसा हात कशा हात, हे सगळ्या गोष्टी विचारायला पाहिजे. उद्या स्वामी चरित्र पूर्ण वाचावं, एक स्वामी चरित्र अकरा माळी जप करावा. उद्या जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण करावं. उद्या संक्षिप्त गुरुचरित्र वाचावं. अशा पद्धतीने आपण गुरुपौर्णिमा आहे ती उद्या साजरी करावी. जे बाहेर गावी राहत असेल त्यांच्यासाठी काय, बाहेर गावी राहत असाल घरी पाद्यपूजन करून घ्यायचं. दत्त मंदिरात असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये असेल तिथे जावं, दर्शन घ्यावं. पण उद्या पूर्ण स्वामी चरित्र आणि पूर्ण आपण अकरा माळी जप करावा. आपण ज्यांना आता गुरु मानत असेल, आता खूप जण असतात बघा, ते काय म्हणतात नाही आम्हाला यांना गुरु करायचं त्यांना गुरु करायचं. मग काय करायचं, त्यांचा फोटो त्यांचा फोटो काढून हार्ड कॉपी काढून ते आपण आपल्या देवघरात ठेवू शकता, ठेवू शकता, लक्षात ठेवा. गुरूंचा फोटो आपल्या देवघरात तुम्ही ठेवू शकता, म्हणजे त्यांचं रोज दर्शन आपलं होईल, हे लक्षात ठेवा. म्हणून तुमचे कोणतेही गुरु असेल, देहधारी गुरु असेल, कोणी असेल, त्यांचा फोटो काढा. ए साईज फोटो मोबाईलवर सगळीकडे आता फोटो अवेलेबल आहे, कुठेही फोटो काढा, लॅमिनेट करा आणि त्यांचा फोटो तुम्ही देवघरात ठेवून तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकता. कारण की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, गुरु शिवाय दुसरं काहीच नाही. म्हणून आपले आई वडील, कोणाचे आई वडील जर वारलेले जरी असेल तर आपण म्हणतो त्यांचे फोटो ठेवा. खूप जण म्हणतात फोटो ठेवायचे नाही. प्रॉपर्टी घेताना कोणी मागं पुढे पाहत नाही, घर पाहिजे, बंगला पाहिजे, आई वडिलांचं सगळं पाहिजे, मुलं असो मुली असो. म्हणून आपल्या आई वडिलांचे फोटो तुम्ही घरामध्ये ठेवा. प्रॉपर्टी सगळ्याला पाहिजे, म्हणून आई वडिलांचे फोटो ठेवा. आणि सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी आहे आपण आप आपल्या मनाप्रमाणे आपण काही गोष्टी घडत असता, काही गोष्टी शांत राहायचं, काही गोष्टी आपण सेवा आपली करत राहायची. प्रत्येकाने उद्या नामस्मरण अवश्य करावं.
झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.